नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhakar rathod, shetkari bajar या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. कालच मतदान झालेलं आहे आणि सर्व लक्ष आता कांदा बाजारभावावर असणार आहे. बाजारभाव कमी का जास्त याच्याकडे सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्याचं लक्ष असणार आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त तीनशे चाळीस गाडीची आवक आहे आणि पांढऱ्या कांद्याची आवक आहे फक्त चार गाड्याची. आणि आज कालच्या पे म्हणजे मागच्या दिवसापेक्षा आज बाजारभावामध्ये ख-, भरपूर तेजी झालेली आहे. जवळजवळ पाचशे रुपयाने आज परत एकदा वाढ झालेली आहे. सरासरी एक नंबर जो कांदा आहे पाच हजार पाचशे रुपयापर्यंत आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता ते पण कमेंट करत चला आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करत चला.
हाँ, ये बोलो, ये बोलो, बड़ी बात. वाह
हा, चार हजार है बॉय, चार हजार रुपये फाड़ा एक्केचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पाच हजार है बॉय,
हाँ बोलो एक बार. ओ, ओ साहेब वाह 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 वाह
एकावन्न, एकावन्न रे बॉय, साडे एकावन्न, बावन्न, साडे बावन्न, पलंग तोड़ देखो जी, बावन, साडे बावन्न, साडे बावन्न, जाने क्या कितने
एक बार, एक बार, पलंग तोड़, ओ एक बार, चलो
साडे बावन्न,
चलो सर, ओ लो सरकार,
साडे बावन्न,
वाह
साडे बावन्न, त्रेपन्न, साडे त्रेपन्न, जाने क्या बिजू, साडे त्रेपन्न,
माला माला जो माला
चौपन्न, ओ ईडीबी चौपन शेर है बॉय, चौपन शेर है बॉय, चौपन शेर है बॉय, चौपन शेर है भाई, चौपन शेर है बॉय, माल है, माल है, जाने के बिजू, बिजू जाने के चौपन, चौपन शेर है भाई, चौपन शेर है बॉय, एक बार.
ओ जो माला जो माला जो. हाँ ये बोलो, ये बोलो, ये बोलो, हाँ ये बोलो,
हाँ पंचावन शेर है बॉय, पंचावन शेर है बॉय,
वाह माल,
सहा हजार है बॉय, क्वालिटी क्वालिटी, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट,
क्वालिटी है, क्वालिटी है, माला
ये हवरेगले हवरेगले
वाह माल,
पासष्ट शेर है बॉय,
पासष्ट रुपये
पासष्ट शेर है बॉय, छियासठ,
एक बाल,
छियासठ शेर है बॉय, ज्यादा गाड़ी भी कौन सा फाड़ो, फुल गारंटी है,
वन जगह भाड़ा
तो कल तक संभालते हैं तुम्हारा माल, टेंशन मत लो. छियासठ शेर है बॉय,
मुंह इधर कर, मुंह इधर कर.
छियासठ शेर है बॉय,
वारामाल वारामाल
सदुसष्ट, अडसष्ट रे बॉय,
इकबाल एकोणसत्तर,
एकोणसत्तर, एकोणसत्तर,
ओ एडबी
सात हजार है बॉय, सात हजार है भाई, सात हजार है बोलो.
सात हजार रुपये, सात हजार रुपये. हाँ ये बोलो.
खड़ा. हा पंचवीसशे रे बॉय, सव्वीसशे रे बॉय, सत्तावीसशे रे बॉय, अठ्ठावीसशे रे बॉय, एकोणतीस, तीन हजार,
ओ ये एक जैनुल माल है, मालो मालो जैनुल माल है.
तीन हजार पन्नास जाने, तीन हजार पचास रे बॉय, बस जाने गया, तीन हजार पचास.
ओ इसाक भाई गाड़ी गाड़ी बिजू ओ पलंग तोड़,
काय पलंग तोड, तीन हजार पचास, एकतीस, एकतीस रे बॉय,
माल है पलंग तोड़ माल है.
एकतीस रे बॉय,
ओ इकबाल
एकतीस रे बॉय,
बिजू
एकतीस रे बॉय, एकतीस रे बॉय, माल है, माल है, कलर है. साढ़े इकतीस, बत्तीस, तुझे जाने गया बत्तीस, बत्तीस रे बॉय, बत्तीस रे बॉय, बत्तीस रे बॉय, साढ़े बत्तीस, तैतीस, साढ़े तैतीस, चौतीस,
इकबाल
चौतीस रे बॉय, चौतीस रे बॉय, पस्तीस रे बॉय, पस्तीस रे बॉय.
हाँ ये बोलो.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज नवीन कांद्याचं एक दोन वक्कल आहे पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि सरासरी एक नंबर जो कांदा आहे नवीन कांदा ते पाच हजार दोनशे ते पाच हजार रुपयेपर्यंत आज सरासरी एक नंबर कांदा गेलेला आहे. आणि दोन नंबर कांदा जो आहे पंचेचाळीस ते पाच हजार रुपये गेलेला आहे. तीन नंबर जो कांदा आहे अडतीसशे ते प चार हजार पाचशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. चांगलाच बाजारभाव आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भेटलेला आहे. आणि गोल्टा गोल्टी जो आहे अडीच हजार ते तीन हजार रुपयापासून सुरुवात आहे. आणि स शक्यतो आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चांगला माल आलेला आहे आणि बाजारभाव पण चांगलाच वाढलेला आहे. तर जुना कांद्याचा बाजारभाव तर आज सात हजार रुपयापर्यंत एक वक्कल लिहिलेला आहे आणि सरासरी जो कांदा एक नंबर आहे ते सहा हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि गोल्टा गोल्टी जो आहे चार हजार ते पाच हजार रुपयाच्या दरम्यान आज जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे. गरव्या कांद्याचा बाजारभाव बघा शेतकरी मित्रांनो, गरव्या कांद्याचा बाजारभाव सहा हजार रुपयापर्यंत एक दोन वक्कल गेलेला आहे आणि सरासरी एक नंबर जो गरव्या कांद्याचा बाजारभाव आहे ते पाच हजार पाचशे रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि ला पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव तर शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आज चार हजार पाचशे ते पाच हजारपर्यंत काही वक्कल गेलेला आहे आणि सरासरी एक नंबर जो कांदा आहे चार हजार पाचशे रुपयापर्यंत पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.